गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
दुर्गेवाडी येथील युवकाचा रेल्वे अपघातात मृत्यू. कुंभोज दुर्गेवाडी, तालुका हातकणंगले येथील योगेश तुलसीराम घोलप, वय वर्ष सत्तावीस, यांचा मुंबई येथे रेल्वेतून पडून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने दुर्गेवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. योगेश घोलप मुंबईतील एका प्रिंटिंग प्रेसमध्ये काम करत होते. कामावरून परत येत असताना रेल्वेतून प्रवास करत असताना खांबाला धडक लागल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली आहे. योगेशचा मृतदेह रात्री उशिरापर्यंत दुर्गेवाडी येथे पोहोचणार असल्याची माहिती सरपंच सचिन घोलप यांनी दिली आहे. या अपघातामुळे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.